नमस्कार, मी विजय सेवा संतराव देसाई, सामाजिक कार्य करतो या रिंग रोड परिसरात. गेले आता या रस्त्यावर आतापर्यंत वीस कोटी रुपये खर्च झाले. व्ही बी मुंबईची कंपनी होती, त्यांनी दहा कोटीचा हा रस्ता केलेला. त्याच्यात साईडचे फुटपाथ होते. खरं रिवाईज इस्टिमेटमध्ये कॉर्पोरेशननं हे फुटपाथ कॅन्सल करून हा रस्ता दहा कोटीचा केला. तो त्याच्या ह्याच्यात का व्ही बी कॉन्ट्रॅक्टरनं पैसे उचललेत आणि तो निम्मेच काम टाकून पळून गेला. त्याला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं. न परत त्याची निविदा निघाली. अरुण पाटील कॉन्ट्रॅक्टर निर्माण कंस्ट्रक्शन यांनी हा नि निकृष्ट दर्जाचा रस्ता केला. त्यांनी हा रिंग रोड दहा कोटी याच्यावर खर्च केले. आज भगवा चौक, फुलेवाडी चौक ते कळंबा साई मंदिरपर्यंत हा दहा कोटीचा रस्ता. आज तुम्ही या रस्त्याची अवस्था बघितला. याच्यावेळी भरपूर वेळा आंदोलन झाली, सगळे झाले, तरीसुद्धा कॉर्पोरेशनला याची जाग आलेली नाही, काय नाही. आणि आज एवढा लोकांना त्रास होते. लोकांना ऊन पडलं की धुळीचं साम्राज्य, श्वासोश्वासाचा त्रास होतोय आणि पाऊस पडला तर खड्ड्यात खड्डे कळत नाहीत, एवढे खड्डे आहेत. आणि खूप लोक आज सिनियर सिटीजन असू देत किंवा शाळेला मुलं सोडायला जाणारी महिला असू देत, अनेकांचे गंभीर अपघात झालेत आणि पडलेले आहेत. याच्यावर खूप वेळा आम्ही आंदोलन केलं. आज सामाजिक भावनेतून आम्ही थोडं थोडं का असेना खड्डे भरतोय. ज्येष्ठ नागरिक संघ असू देत, आम्ही असू देत, युवक असू देत, या रिंग रोडला सामाजिक भावनेतून खड्डे भरतोय. खरं ते खड्डे पावसाच्या ह्याच्यात परत हे होतात. आणि आज या रस्त्याची अवस्था तुम्ही बघितली. लोकप्रतिनिधी असू देत किंवा प्रशासनानं ह्याच्यावर वेळीच लवकर निर्णय काय असेल घ्यावा, कारण याला खूप बजेट लागणार आहे. आणि नाहीतर त्या कॉन्ट्रॅक्टरनं तर हा रस्ता परत करून द्यावा ही विनंती आहे. नाहीतर आम्ही आता भविष्यात सण गणपती झाला की आंदोलन भव्य रस्ता रोको भव्य आंदोलन करणार आहे.
नादुरुस्त आहे.
सिस्टीम बरोबर नाही आहे सर.
हां.
हे आता वरती अपार्टमेंट बांधायला चालू आहे, त्याचं पाणी सगळे येतं ते इथंच खड्ड्यात साचतं.
मग तुम्ही तक्रार केली नाही का कुठे?
ते करून काय उपयोग आहे?
तक्रार करून काहीच उपयोग नाही असं म्हणता तुम्ही.
होय,
तुम्ही आता इथे किती व किती वर्ष आहात? व्यवसाय करता तुम्ही?
मी कोरोनापासून आहे, कोरोनापासून, कोरोना चालू झाल्यापासून आहे.
हां? हां, म्हणजे इथे तुम्ही व्यवसाय करताय.
केळाचा धंदा आहे माझा.
हां, तुम्ही व्यावसायिक आहात केळ्याचे.
होय,
ओके. काय म्हणजे अ, फार मोठे खड्डे आहेत रस्त्यावर तुमच्या.
ह्या चौकाला साहेब आठ रस्ता आहेत.
हा कुठला चौक हा?
नाना पाटील मंडई चौक.
हां.
आठ रस्ता आहेत.
आठ रस्ते ते चांगले आहेत का?
हां. कुठलं चांगले आहे? कुठं पडत्यात किती आणि उठत्यात किती, हे जगाय गणितच नाही.
इथे अपघात वगैरे घडलेले आहेत?
हे होय,
अपघात घडतात इथे?
घडतात.
हो.
या रस्त्यामुळं खड्डे असल्या कारणानं खड्डे चुकवले जातात आणि एकमेकाला धडकतात.
अ, खूपच खड्डे आहेत रस्त्यावर. म्हणजे मा म्हणजे चालायला पण जमत नाही. गाड्यांचं तर सोडूनच द्या, चालणाऱ्या माणसाला पण जमत नाही चालायला व्यवस्थित.
हं. प्रशासनाकडून तुमची काय अपेक्षा आहे?
अ, तरी लवकरात लवकर याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. ठीक आहे. Okay.
Okay, thank you.
मी नाना पाटील नगर चौकात माझं गोकुळ शॉप आहे. मी तर खूप वर्षापासून राहतो आहे, पण इथलं रस्तं प्रशासन व्यवस्थित करते, पण पाऊस पडला किंवा अन्य कारणामुळं ते लगेच खराब होतात. मग प्रशासन ते चांगलं रस्तं करते का नाही हे आम्हाला एक मोठा प्रश्न पडला आहे.
हं.
त्यामुळे तुम्हीच याकडे लक्ष देऊन आपल्या माणसाने इथं आंदोलन वगैरे काहीतरी प्रशासनाची भेट घेऊन ते व्यवस्थितरित्या त्यांना सांगितलं पाहिजे आणि इथलं रस्तं मेन म्हणजे चांगलं व्हायला पाहिजे.
रस्ते.
का इथलं रिंग रोडवरून अवजड वाहनं याची खूप धावपळ असते, मग त्यामुळे ते रस्ते पण खराब होतात.
रस्त्याची
त्या रस्त्याची क्वालिटी कमी असल्यामुळं त्या अवजड वाहनाच्या प्रेशरमुळे ते खराब होतात.
रस्त्याची गुणवत्ता नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, गुणवत्ताच नाही आहे काहीच. नुसतं बनवतात ते नंतर आणि रिपेअर करायचं आणि पैसे घालायचं, पैसे आमचंच, हे त्यांना कळायला पाहिजे ना.
मग याविषयी तुम्ही तक्रार वगैरे केली आहे काय? हां. हं, हं. मग तुम्ही तक्रार वगैरे केलेली आहे का या संदर्भात?
तक्रार वगैरे आता तक्रार आमची आता सामान्य माणसाची कोण घेणार?
हां हां हां. म्हणजे ऐकत नाहीत कोण?
हा, ऐकत नाही ना कोण.
हं, हं.
ओके, थांबा थांबा.
धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
अं, जय महाराज. मी कृष्णात आडोळकर बोलतो आहे. त्या रोडची अवस्था काय आहे तुम्ही बघा. सगळ्या लोकांना किती त्रास होतो आहे. बाकी सगळ्या खड्डं ते वगैरे सगळं कसं पडले ते तुम्ही बघा. काय असेल ते
प्रशासनाने दखल घेतली पाहिजे याच्यावर.
शासनानं याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. रस्ते
प्रशासन दखल घेत नाही का असं म्हणणं आहे तुमचं?
नाही घेतच नाही ना, तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. खड्डे वगैरे किती पडल्यात.
किती दिवसापासून खड्डे आहेत ते?
हे खड्डे आता कमीत कमी एक सात आठ महिने जा जास्त जेव्हा वाढायला लागल्यात. किती हे वर्ष झालं.
म्हणजे वर्ष झालं आहे सरासरी. हां, मग याचा त्रास नेमका कोणाकोणाला होतो आहे, कसा होतो आहे, काय होतं आहे?
काय आता महिला इथं परवा ॲक्सिडेंट झाला, एक पडलं खड्ड्यातनं गाडी स्लिप झाली.
हां हां. म्हणजे अपघातही होत आहेत.
हो.
मग कोण दखल घेत नाही का याची?
नाही नाही, कोण इकडे बघायला तयार नाही, तर रोडवर लक्ष द्यायला पाहिजे.
हा रस्ता कोणाच्या अखत्यारीत येतो?
तर आता नगरपालिका येते.
पालिकेच्या? ओके, धन्यवाद. तुमचे तुमचं नाव कसं?
माझे नाव संभाजी आडुळकर.
संभाजी आडोळकर.
हां.
प्रशासनाने याच्यावरती फार दखल घेतली पाहिजे, कारण की जे रुग्ण आहेत किंवा लहान बालके असतात, शाळेचे विद्यार्थी असतात, गाड्या आहेत, टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, रिक्षा चालक आहेत, या सर्वांना याचा त्रास होतो आहे. रिंग रोडला एक आठ महिने झालं, सा एक चार पाच ॲक्सिडेंट झाले, चार ते पाच ॲक्सिडेंट झाले.
चार ते पाच ॲक्सिडेंट झाले.
याच्यावरती प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. अजून दखल घेतलेली नाही. आणि या ग्रामीण हां
काय कारण काय दखल घेण्याचं न घेण्याचं कारण काय? दखल न घेण्याचं कारण काय?
दखल न घेण्याचे कारण कारण की हा एरिया म्हणजे वरती सुशिक्षित एरिया, लोक प्रशासन यांना साथ देत नाहीत, त्यामुळे लोक त्यावर दुर्लक्ष करतात, प्रशासन दुर्लक्ष करतं आहे. त्यामुळं जो इथला गटप्रमुख आहे तो पण याच्यावरती दखल घेत नाही. गटप्रमुखाने दखल घेतली पाहिजे. लोक जे मागा मागास आहेत त्यांना सुशिक्षित ठिकाणी असं जागा उपलब्ध करून देणे किंवा रोडची कामं करून घेणे हे त्यांनी पण गटनेत्यांनी केले पाहिजे.
रस्त्याची कामं व्यवस्थित होत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे.
होय, रस्त्याची कामं व्यवस्थित झाली पाहिजे. लोकांना याचा त्रास होते, हे त्रास कमी झाला पाहिजे.
या रोडची अवस्था बघा काय झाल्या. ते हे जरा इकडं तुम्ही जरा व्हिडिओ करा, तुम्ही हे बघा अवस्था काय झाली बघा तुम्ही.
काय करणार?
याबाबत तुम्ही कोणाकडे तक्रार वगैरे केली होती की नाही?
पाणी साचलेलं आहे, बसेस येतात.
जनता अक्षरशः वैतागल्या.
हां.
आठ महिने झाले.
हे शासनानं लक्ष द्यायला पाहिजे.
आता नगरपालिकेने परवाच परवाच हा रस्ता नगरपालिकेनं म्हणजे याच्यावरती बुरुम टाकला होता. तो बुरुम आता आहे का बघा तिथे, बुरुम दिसतोय, बुरुम
हां. हां, म्हणजे
रोडची अवस्था फिकट आहे हो.
दिसत नाही, काय नाही. लोकांनी काय करणार त्याच्यामुळे?
इथे डांबरीकरण करायला पाहिजे होते, ते त्याने ते दगडमाती टाकली.
होय, दगड माती टाकल्या, माती मग पाऊस आला की जात्या.
हा, दगडमाती टाक.
वाहनं मोठी मोठी आयसर वगैरे गेला की मग त्याच्यावरती वाहनं गेली की चिखल वाहून जातोय, तर खड्डे हा असे आहेत. त्यामुळे प्रशासनाने याच्यावर दखल घेतली पाहिजे. नगरपालिकेने आता जो नगरसेवक आहे त्याने याच्यावरती दखल घेतली पाहिजे रिंग रोडवर.
सध्या प्रशासक आहेत, त्यामुळे प्रशासनानं दखल घेतली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां हा आमचं म म्हणणं आहे, बाकी काय नाही.
ओके, धन्यवाद तुम्ही आमच्याशी चार शब्द बोलल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.